जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व आलेल्या पुरामुळे 7 तालुक्यातील 92 गावे बाधित झाली असून हजारो कुटुंब बाधित झाली आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीने या सर्व कुटुंबांना जेवण, पाणी, आरोग्य, जनावरांसाठी चारा अशा प्रकारची मदत तात्काळ सुरू केली आहे. परंतु अतिवृष्टी आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांच्या घरांचे, शेती पिकांचे आणि जनावरांचे नुकसान झाले आहे. तरी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या सहकारी बँका, खाजगी बँका, राष्ट्रीयकृत बँकांनी त्यांना शक्य असेल तेवढी मदत बाधित नागरिकांसाठी द्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पूरग्रस्त बाधित नागरिकांना मदत देण्याच्या अनुषंगाने सर्व सहकारी बँकांचे चेअरमन, मुख्याधिकारी, खाजगी व राष्ट्रीयकृत बँकांचे जिल्हा प्रतिनिधी यांच्या समवेत आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वाखर्डे, जिल्हा सहकारी उपनिबंधक किरण गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, रोहयो उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह सर्व सहकारी, खाजगी, राष्ट्रीयकृत बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले, ज्या बँकांना आर्थिक स्वरूपात मदत करायची आहे त्यांनी आर्थिक स्वरूपात मदत करावी. तसेच ज्या बँकांना जीवनावश्यक वस्तू, अन्नदान किटच्या स्वरूपात मदत उपलब्ध करून द्यायची असेल त्यांनी जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय मदत कक्षाकडे आपली मदत पाठवावी. पूरग्रस्तांना मदत देण्यासाठी कोणाच्याही परवानगीची गरज नाही, त्यामुळे सर्व बँकांनी सढळ हाताने मदत देऊन सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.